नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शिवसेना आणि मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शिवसेना उपनेते निलेश सांबरे उपस्थित होते.
यावेळी उपस्थित सर्व नागरिकांना छत्र्यांचे व विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप महेश गायकवाड आणि निलेश सांबरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महेश गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, शिवसेनेच्या माध्यमातून, मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून माननीय खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सातत्याने अनेक वर्षापासून छत्र्या वाटप, विद्यार्थ्यांना वह्या वाटप असे कार्यक्रम करत आहोत. शिवसेना असा पक्ष आहे की जो कोणतीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम करत नसतो. प्रत्येक वर्षी ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थी असू द्या, ज्येष्ठ असू द्या, रोजगाराचा प्रश्न असू द्या, या सगळ्यांवर आम्ही सातत्याने काम करत असतो. आज उपनेते निलेशजी सांबरे साहेब या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी ज्येष्ठांना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांच्या हातून छत्रांचे वाटप केले. या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत, कष्ट घेतले त्यांचे धन्यवाद देतो. त्याचबरोबर हा कार्यक्रम सातत्याने चालू राहील असे नमूद करतोय. अशा प्रकारे महेश गायकवाड यांनी आपल्या भावना व्यक्त करत कार्यक्रम संपन्न केला.
शिवसेनेच्या माध्यमातून, मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून, माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सातत्याने अनेक वर्षापासून छत्री वाटप ज्येष्ठांना असेल, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना वह्या वाटपचा कार्यक्रम हा अनेक वर्षापासून करतोय आपण. शिवसेना एकमेव पक्ष असा आहे की कधीच निवडणुकाला समोर देऊन काम करत नसतो. प्रत्येक वर्षी ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थी असू द्या, ज्येष्ठ असू द्या किंवा तरुण रोजगाराचा प्रश्न असू द्या, या सगळ्या प्रश्नांना समोरे जाणारं म्हणून आम्ही सातत्याने काम करत असतो. आज उपनेते निलेशजी सांबरे साहेब या ठिकाणी त्यांनी येऊन अनेक ज्येष्ठांना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे त्यांच्या हातून या ठिकाणी छत्र्याचं वाटप केलेलं आहे. मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, कष्ट केले, त्यांचा धन्यवाद देतो. हा कार्यक्रम असं सातत्याने चालू राहील असं या ठिकाणी नमूद करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.